एमपीएससी चे क्लासेस हरपसर मध्ये काढले अजून बोर्ड आहे बघा तिथं स्मार्ट करिअर अकॅडमी तिथं पाच सातशे पोलिसांचे बोट तुम्ही जाताना सर सगळ्यात बघा आणि आपण पुण्याला उजवातला गाडी चालवा स्मार्ट अकॅडमी आपली पीएमटी जी बिल्डिंग दहा हजार किलो जागा होती ती घेतली तिथं क्लासेस चालू केले एमपीएसी चालू केले पी चे केले पोलिसांचे केले पोलीस भरती सुद्धा चालू केली पोलीस भरतीचा क्लास आणि त्या पोलिसांना पोलिस भरतीला शिकवायला मीच बीएसआयच्या बोलायला मीच एमपीसी करून ज्याला डेप्युटी कलेक्टर तहसीलदार व्हायचा त्याला शिकवायला मीच आणि ज्याला जै आय एस आय पी एस व्हायचा आहे त्याला बी शिकवायला कारण <ंग> शिक्षक एवढे पैसे नव्हते क्लास चालू केल्यामुळे मग हळूहळू ज्ञान प्रभू शिक्षक आले त्याचं जरा स्वरूप वाढवलं एकाच वर्षामध्ये माझ्या संस्थेचे सहाशे महाराष्ट्र पोलिस दलामध्ये निवड झाली एका वर्षामध्ये <पुणा> तीस विद्यार्थी होते तीस पैकी एकोणतीस विद्यार्थी विद्यार महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये क्लास वन पासून ते क्लास थ्री पर्यंत पहिल्याच वर्षामध्ये निवड झाले लोकांना सगळ्यांना वाटत की हा पुढारी लोकांना काय हक्क असते अवतडे सर काल मी उद्धव नाव घेतो काल आम्ही एकत्र गप्पा मारतो मला बुधी लोकांच्या बरोबर गप्पा मारायला फार आवडत शून्यातून विश्व निर्माण करणारी सुद्धा काही माणसं असत त्यामुळे शिक्षकाच्याबद्दल बद्दल तुमच्या अध्ययन कौशल्याच्या बरोबर विद्यार्थ्यांचं मानसशास्त्र समजून घेत घेत त्याला उभारी देण्याच्या करता महत्वाकांक्षा देणं आणि त्याला जे अथांग विश्व जेवढा आकाश मोठा आहे त्या आकाशाला व्यवस्थित घालण्याची महत्वाकांक्षा त्याच्यामध्ये येते तो खराब शिक्षक कुठल्या क्षेत्रामध्ये तू काम करणार आहे कुठल्या क्षेत्रामध्ये जाणार आहे याला पाहतो नाही ज्या क्षेत्रात जाणार आहे त्या क्षेत्रामध्ये सर्वोच्च स्थानी जाण्याच्या करता धडपड त्याच्या भरामध्ये आणि निर्माण करण्याची कुवत ज्या शिक्षकामध्ये असते तो खराब असत आणि ती भूमिका ते आपण सगळेजण मिळून पार पाडत असता आणि म्हणून करता या शिक्षकांचा समाजामध्ये अत्यंत महत्वपूर्ण अत्यंत महत्वपूर्ण रोल आहे शिक्षक हिरवराबाहेोगा मास्तर घरामध्ये दोन अडीच लाख रुपये दर महिन्याला येतात ह्यांचं काय मस्त चाललंय मजा चालली असं वाटतं लोकांना परंतु जर त्यांचं मस्त नाही चाललं तर समाज सगळा जो आहे तो बेशिस्त होईल आणि याच्याकरता शिक्षकाचं करता, मस्तच चाललं पाहिजे तर तो मोकळपणानं त्या समाजाला शिस्त लावण्याच्या करता अतिशय मोकळेपणानं काम करू शकतो आमच्या शिक्षकांचे अनेक प्रश्न तसे कधी संपत नसतात अजून अनेक प्रश्न आहेत तुम्ही आज विधानसभेचे उपाध्यक्ष विधानसभेच्या उपाध्यक्षांना मगाशी मी सांगितलं एवढे अधिकार आहे एखाद्या मंत्र्याला कॅबिनेट मंत्र्याला फक्त अधिकार उठलाय त्याच्या खात्याची फक्त माणसं बोलवतायत इतर कोणाला बोलवता येत नाही कृषी खात्याचे मंत्री फक्त कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक लावू शकतो कुठल्याही विभागाची बैठक लावण्याचा अधिकार फक्त राज्याच्या मुख्यमंत्र्याला उपमुख्यमंत्र्याला विधानसभेच्या विधान परिषदेच्या अध्यक्ष सभापतीला आणि त्याच्यानंतर विधानसभेच्या उपाध्यक्षालाच असतो ते ग्रह विभागाची बैठक लावू शकतात कृषी विभागाची लावू शकतात शिक्षण विभागाची लावू शकतात पाणी पुरवठ्याचे लावू शकतात आरोग्य विभागाची लावू शकतात महानगरपालिकेचे लावू शकतात झेडपीची लावू शकतात तुमच्या मोहळ मधल्या सफाई कामगारांना जर पगार मिळत असेल तर तो का मिळत नाही म्हणून त्याच्या मुख्य सचिवाला दालनामध्ये बोलवून घेऊन बैठक लावून त्यामुळे आपल्या शिक्षकांच्या प्रश्नाच्या करता ऑलरेडी त्यांनी प्राध्यापकांच्या भरतीच्या संदर्भामध्ये जे मागच्या दहा वर्षापासून प्राध्यापकांची भरती रखडलेली आहे जवळपास अकरा हजार प्राध्यापक जे आहेत ते संपूर्ण महाराष्ट्रातले मागच्या दहा वर्षापासून भरलेच नाही एकाच प्राध्यापक फिजिक्स त्यांनी शिकवायचं केमिस्ट्री त्याने शिकवायचं मॅथ्स त्यांनी शिकवायचं भूगोल शिकवायचं इतिहास मी त्याने शिकवायचं अशी परिस्थिती अनेक महाविद्यालयांमध्ये आहे कारण त्या महाविद्यालयामध्ये भरती झालेली नाही जे सरकारी अनुदानित महाविद्यालयाचे प्राध्यापक आहेत तो पगार घेतो तीन लाख रुपये आणि त्याच ठिकाणी दहा वर्षापासून कंत्राटीवर जो शिकवतोय तो पगार घेतोय तीस हजार रुपये शिकवतोय ती तेवढंच आपण विधानसभेचे उपाध्यक्ष आहात या प्राध्यापकांच्या भरतीच्या संदर्भात आश्वासन दिलं की पुढच्या सहा महिन्याच्या आज सगळी भरती प्रक्रिया पूर्ण केली जाईल उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाचा हा विषय आहे आपल्या विधानसभेमध्ये आताच सरकार आल्यानंतर दिलं गेलेलं जे आश्वासन आहे त्या आश्वासनाच्या पूर्तीच्या संदर्भातली जी आपल्या अध्यक्षतेखाली जी समिती असते आश्वासन आश्वासन समिती त्याची बैठक आपण बोलवावी आणि प्राधान्यानं हा प्राध्यापकांच्या भरतीच्या विषयाच्या संदर्भामध्ये राज्यातले अकरा बारा हजार प्राध्यापक जे आहेत ते विधानसभेचं आश्वासन पूर्ण होत आहे या बाबतीमध्ये आपण त्या ठिकाणी आपली त्या ठिकाणी उपाध्यक्ष म्हणून आपली भूमिका बजावावी अशी एक आपल्या सर्व शिक्षकांच्या वतीनं विनंती करतो टी टी परीक्षेचा फेरविचार करावा असं काही जणांचं म्हणणं आहे तर स्पर्धा वाढलेली आहे आता राज्य सरकार चतुर्थ श्रेणीचे कर्मचारी सुद्धा आता एम पी एस भरले जात आहेत तृतीय श्रेणीचे एम पी भरल्याचा निर्णय झालाय क्लास वन क्लास टू तर आपण ऑलरेडी एम पी एस सीतून भरतोय त्याच्यामध्ये शिक्षकांनी एखादी परीक्षा रद्द करावी परंतु किमान मेरिट जे आहे त्याचा निकष असावा म्हणजे वसिलीबाजी होणार नाही या परीक्षांमुळे वसुलीबाजी होत नाही तर हा चर्चेचा विषय अशी पण शिक्षकांची एक मागणी आहे की टीईटीचा फेरविचार करावा शिक्षकांची अशिक्षणिक कामे करावी ही याद्या करायला होतात काही करायला होतात शासनाच एखादं कुठलं काम न सांगतो बरोबर आहे म्हणजे गावातली कृत्रिम होण्याचं काम फक्त राहिले राहिलेलं पशुजनकांना करायला सांगितलं नाही अजून फक्त एवढंच राहिलं नाही तर शिक्षकाला सगळी काम शासनाचे कारण शासनाचा असं ग्रह झालाय शिक्षकाला काय दहा ते पाच झाले की मोकळा असते त्याला काय काम परंतु आमच्या पापरी या गावामध्ये आज प्रधानमंत्री कुठली शाळा प्रधानश्री कुठली श्री आज पापरी गावामध्ये एक शाळा आधी त्या शाळेला भेट दिली का उभ्या महाराष्ट्रामध्ये आज जिल्हा परिषदेच्या शाळांना दोन दोन तीन तीन हजाराचं बेटिंग शाळेत ऍडमिशन घेण्याच्या करता एका खेडेगावाच्या शाळेमध्ये अशा पद्धतीचे शिक्षक सुद्धा असतात अशी शाळा असते ज्या शाळेला जिल्हा परिषदेच्या शाळेला सुद्धा जिथं फुकट मुलांना गरीबाच्या पोरांना शिकवलं जातं त्या शाळेमध्ये पैशावाल्याची पोरं सुद्धा आमच्या या शाळेत घ्या म्हणून तिथं वेटिंगला थांबणारी अशी आमची खेड्यातली शाळा आमच्या पापरीची शाळा आहे अशा शाळांकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे ही शाळा असते नंबर वनला का जाते कारण त्या शाळेचे शिक्षक तुमचे दिवसभराचे तास संपल्यानंतर सुद्धा चार चार तास त्या ठिकाणी मुलांना त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचे क्लासेस घेतात त्या शाळेतला प्रत्येक विद्यार्थ्याला कुठली ना कुठली शिष्यवृत्ती मिळते मुलं एमपीसीसी तर जातातच त्याचबरोबर परदेशात सुद्धा तिथून शिकलेली मुलं गेलेली आहेत असं नाव लौकिक असलेला आमच्या जिल्हा परिषदेच्या आपण बघायच आपल्या तात्या क्षीरसागर माझी सभापती तिथे बसले मग तुम्हाला सांगत होतो रयत शिक्षण संस्थेचे काम पाहतात त्यांच्या नेतृत्वामध्ये मोहोळ तालुक्यातली भेट द्या आणि त्या संस्थेचे विद्यार्थी अतिशय गुणवंत विद्यार्थी आणि हे सगळं का होतं यशस्वी विद्यार्थी तिथं घडतात ज्या ठिकाणचे शिक्षक जे आहेत ती मुलं यशस्वी होण्याच्या करता स्वतःच्या मुलासारखी त्या शाळेतल्या पोरांची काळजी घेतात म्हणून ती संस्था मोठी होते म्हणून ती मुलं यशस्वी होतात मी ज्या शाळेमध्ये शिकलो त्या नेताजी प्रसालेमध्ये त्या ठिकाणचे शिक्षक जे आहे या शिक्षकाने आम्हाला घडवलं रमेश बालसकर आम्ही साधारण एकाच भागपुडो वर्गामध्ये होतो त्या शिक्षकाने आम्हाला घडवलं तो जो लहानपणीचा आमच्यावर झालेला संस्कार आहे तो स्वाभिमानाचा संस्कार असेल त्या ठिकाणी मोठा मोठ्या संस्कार असेल आमच्यामध्ये ईर्षा महत्वाकांक्षा निर्माण करण्याचं काम जर केलं असेल तर आमच्या आई वडिलांबरोबर केलेलं आहे आणि म्हणून या शिक्षकांचा सन्मान जो आहे तो अतिशय महत्वपूर्ण आहे आणि तो माझ्या संस्थेच्या माध्यमातून आपल्या हस्ते आणि उपस्थित होतोय याच्यासारखा गौरव सोहळा या मला दुसरा कुठला वाटत नाही शिक्षकांच्या या शिक्षकांच्या संदर्भानं मी जास्त वेळ घेणार नाही अध्यक्षांना पुन्हा पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड चार वाजेपर्यंत पोहोचायचं आहे तिथं एक वेगळा कार्यक्रम आहे का म्हणून इतर मान्यवरांच्या भाषणाला फाटा देऊन थेट त्या ठिकाणी प्रस्थान दिल्यानंतर शिक्षणाधिकाऱ्याच्या मनोगतानंतर मी माझं मनोगत व्यक्त केलं मी मनापासून उपाध्यक्षांना आणि सर्व व्यासपीठावरच्या मान्यवरांना आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देईन आम्ही यावर्षी अध्यक्ष महोदय शिक्षकाचा पुरस्कार देत असताना फक्त जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आदर्श काम करणाऱ्या किंवा चांगलं काम करणाऱ्या शिक्षकाला पुरस्कार द्यायची पद्धत आहे आरले बरोबर आहे आणि शासकीय समारंभ सुद्धा जिल्हा परिषदेचाच होता जिल्हा परिषदेच्या शाळेच्या शिक्षकाच्या व्यतिरिक्त आमच्या माध्यमिक शाळेचे शिक्षक सुद्धा तेवढेच महत्वाचे आमचे उच्च माध्यमिकचे शिक्षक सुद्धा तेवढेच महत्वाचे आहेत आणि त्याच्यानंतर महाविद्यालयीन शिक्षक सुद्धा तेवढेच महत्वाचे आहे याच्याबरोबर ज्ञानदानाचं काम करणाऱ्या खासगी शिक्षण संस्था तो तेवढ्याच महत्वाचे आहे त्याचबरोबर गुरुकुल चालवणाऱ्या निवासी शाळा आणि त्या ठिकाणी चालवणारे जे संस्था आहेत त्या संस्था देखील तेवढ्याच महत्वाच्या आहेत शिक्षकी पेशामध्ये आयुष्यभर शिक्षकी सेवा करून निवृत्त झालेला शिक्षक जो आहे तो सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे आमच्याकडं प्रत्येक ठिकाणी खाजगी कोचिंग क्लासेस असतात त्या खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये सुद्धा ज्ञानदानाचं काम चाललं असतं स्पर्धात्मक परीक्षेला आय आय टी असेल जेई असेल याच्याकरताचे विद्यार्थी घडवण्याचं काम आमच्या कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून चालतं आमची मुलं इंग्लिश मिडियमच्या पहिलीपासून शाळेला जातात त्या इंग्लिश मिडीयमची नर्सरी स्कूल चालवणाऱ्या जी चा शाळा संस्था आहेत त्या खासगी आहेत त्या संस्थांचं काम देखील महत्वाचं आहे आणि याचबरोबर आमच्या अंगणवाडीमध्ये सेविका म्हणून काम करणाऱ्या ज्या लहान बाळांना छोट्या छोट्या तीन तीन वर्षाच्या कोरोना घडवण्याचं शिकवण्याचं काम करतात आई जे आईला जे काम करतात जमत नाही ते काम पूर्ण वेळ ड्युटी लावून मनापासून त्या मुलाचा हजरा काढण्यापासून त्या ज्या अंगणवाडी सेविकांचा करतात त्या अंगणवाडी सेविकांचा सुद्धा शिक्षिका म्हणून सन्मान होणं एवढंच महत्वाचं आहे आणि आदर्श आदर्श अंगणवाडी सेविका शिक्षक आदर्श माध्यमिक शाळेचा शिक्षक आदर्श उच्च माध्यमिक शिक्षक आदर्श त्या ठिकाणी महाविद्यालय शिक्षक आणि याच्या बरोबर या सगळ्या संस्था ज्या आपल्या अहोदान तुला अनुदान असतात जी संस्था नीटपणे चालवण्याची जबाबदारी ज्या संस्था चालकाची आहे तो संस्था चालकाचा सन्मान देखील आहे म्हणून संस्था चालकांमध्ये सुद्धा आदर्श संस्था चालक हा देखील आम्ही पुरस्कार त्या ठिकाणी यामध्ये निवडलेला आहे म्हणून करता मी आता पुरस्कार त्यांच नाव एकेकाची पुकारले जाणारच आहे उपाध्यक्ष